तर केरळनं टेन्शन वाढवलेलं आहे. कोरोनाचा नवा व्हेरियंट JN.1 केरळमध्ये धुमाकूळ घालतोय. काल दिवसभरात केरळमध्ये कोरोनाचे 300 नवे रुग्ण आढळलेत. त्यामुळे देशातील कोरोनाग्रस्तांची संख्या 2669वर पोहोचलेली आहे. कोरोनामुळे आतापर्यंत देशात 6 रुग्णांचा मृत्यू झालाय. यातील 3 रुग्ण एकट्या केरळमधील आहेत, तर 2 कर्नाटकातील आणि 1 पंजाबमधील आहे. तर काल केरळमध्ये एका दिवसात 300 रुग्ण आढळलेले आहेत. देशभरात काल जे 358 रुग्ण आढळले त्यातले 300 रुग्ण हे एकट्या केरळमधले होते. तर देशात किती नवीन रुग्णांची नोंद झाली आहे पाहूया. तर केरळमध्ये 300 नवीन रुग्ण आढळलेले आहेत. गोव्यामध्ये 19 नव्या रुग्णांची नोंद झालेली आहे कोरोनाच्या. कोणत्या राज्यात किती रुग्ण आढळले आहेत? महाराष्ट्रात 14 नव्या रुग्णांची नोंद कोरोनाच्या झालेली आहे आणि कर्नाटकात 13 रुग्ण आढळले आहेत. तामिळनाडूमध्ये 12 नवे कोरोना रुग्ण नोंदवले गेले, तर गुजरातमध्ये 11 नव्या कोरोना रुग्णांची नोंद करण्यात आली आहे.
विकासाचा ध्यास म्हणजे.
Zee 24 taas.